मी माहिती सेवाभावी संस्थेचा सोलापूर जिल्हा अध्यक्ष सुनील किसन साठे. आज पंढरपूर तहसील कार्यालय या ठिकाणी मी आमरण उपोषण संदर्भात पत्र दिलेलं आहे. माझ्या पत्राच्या अनुषंगाने मी दिनांक 29/4/2025 रोजी पंढरपूर तहसील कार्यालयाला उत्खननासंदर्भात महसूल विभागाला मी पत्र दिलं होतं. 14 तारखेला माझं पंढरपूर तहसील कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण होतं, परंतु मी संबंधित नायब तहसीलदार यांना भेटून ते 14 तारखेचं असणारं बेमुदत आमरण उपोषण स्थगित केलं होतं. परंतु माझ्या निवेदनाच्या संदर्भानं संबंधित तहसीलदार असतील, मंडळ अधिकारी असतील, यांनी कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली दिसून आलं नाही आणि कोणत्याही प्रकारचा तसा चौकशी अहवाल मंडळ अधिकाऱ्यांनी सादर केलेला आढळून आलेला नाही. म्हणून मी दिनांक 29/5/2025 रोजी परत त्याच कारवाईसाठी उपोषणास बसणार आहे. आणि सदर उत्खनन होत असताना हे उत्खनन अवैधरित्या सुरू आहे हे दिसून आलेलं आहे, परंतु याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई न करता उडवाउडवीची उत्तरं दिली जातात. सदर वाहतूक होत असताना या वाहतुकीचे माझ्याकडे व्हिडिओ शूटिंग आहेत, फोटो आहेत. सदर वाहतूक पुणे पंढरपूर हायवेवरून दिवसाढवळ्या होत आहे, तरी या उत्खननावर त्वरित कायदेशीर कारवाई करून हे उत्खनन तात्काळ बंद करण्यात यावे ही माझी प्रमुख मागणी आहे.